इस्रायलसाठी देशपातळीवरचा नोकर भरतीचा दुसरा टप्पा आजपासून पुण्यात सुरू होतोय. या नोकर भरतीतनं 10,000 जणांना रोजगार मिळणार आहे. भारत आणि इस्रायलमध्ये कुशल कामगारांसाठीचा एक करार झालाय. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये सध्या युद्ध सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर इस्रायलमध्ये विविध क्षेत्रात कामगारांची कमतरता निर्माण झाली आहे. ती भरून काढण्यासाठी भारतीय कुशल कामगारांना इस्रायलमध्ये नेलं जात आहे. गवंडी कामगार, आरोग्य सेवक, सुतारकाम करणारे, प्लास्टर करणारे, फरशी काम करणारे, लोखंडी काम करणारे अशा विविध क्षेत्रातल्या कामांसाठी भारतीयांना चांगली संधी मिळाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा पद्धतीने इस्रायलसाठीची ही भरती होतीये. फ्रेमवर्क कन्स्ट्रक्शन या कामासाठी इस्रायलमध्ये संधी आहे. तसंच लोह बेंडिंग आणि प्लास्टरिंग या कामासाठी सुद्धा इस्रायलमध्ये संधी आहे. तर सिमेमिक टायलिंग यासाठी सुद्धा इस्रायलमध्ये काम आहे. तर पात्रता काय आहे? केवळ 10वी पास असावेत हे कामगार, एवढीच पात्रता ठेवली आहे. 990 तासांच्या नोकरीच्या प्रशिक्षणासह मान्यताप्राप्त प्रमाणपत्र असावं. पगार किती मिळेल? तर दरमहा 1.92 लाख, म्हणजे 1,92,000 इतका पगार हा दर महिन्याला इथे मिळणार आहे. आणि त्यामुळेच एक चांगली संधी ही इथे कामासाठी जाणाऱ्या कामगारांना आहे.